नमस्कार प्रिय भक्तांनो, Bhakti Sadhana या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं अतिशय मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, मागच्या भागात आपण दिवाळीचा पहिला दिवस म्हणजेच वसुबारस या दिवशीचं महत्त्व जाणून घेतलं. आज आपण जाणून घेणार आहोत धनत्रयोदशीबद्दल. दिवाळीच्या सणाचा अत्यंत महत्त्वाचा दिवस धनत्रयोदशी ही पूजा मुख्यतः कुबेर, धन्वंतरी आणि देवी लक्ष्मी यांना समर्पित असते. या दिवशी आपण घरात संपत्ती, वैभव, आरोग्य आणि सुख समृद्धीसाठी विशेष विधी करतो. चला, या दिवशी का विशेष महत्त्व आहे ते पाहूयात. धन म्हणजे संपत्ती, वैभव. त्रयोदशी म्हणजे मासाच्या 13व्या दिवशी केलेली पूजा. लोकांचा विश्वास आहे की या दिवशी केलेली पूजा संपूर्ण वर्षभर घरात समृद्धी आणि सुखशांती घेऊन येते. पारंपरिकरित्या धनत्रयोदशी या दिवशी घरातील प्रत्येक कोपऱ्यात प्रकाश, दीप, सुवर्णसिंह, फुलं आणि नैवेद्य ठेवणे शुभ मानले जाते. ही पूजा विशेषतः आर्थिक समृद्धीसाठी केली जाते, पण तिचा एक आध्यात्मिक आणि मानसिक फायदा देखील आहे. मन शांत होते, कृतज्ञता वाढते, सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. धनत्रयोदशी हा सण संपत्ती आणि आरोग्याचा देव मानला जातो. कुबेर म्हणजे धनाचे देव, संपत्तीचे रक्षक. धन्वंतरी म्हणजे आरोग्याचा देव, रोगमुक्तीचा स्रोत. लक्ष्मी देवी वैभव, संपत्ती आणि समृद्धीचे प्रतीक. या दिवशी केलेली साधी पण नीट पूजा आपल्या घरात शुभता, ऊर्जा आणि सकारात्मक वातावरण निर्माण करते. मित्रांनो, धनत्रयोदशी म्हणजे फक्त संपत्तीची पूजा नाही, तर हे आपले मन, घर आणि जीवन शुद्ध करण्याचे एक साधन आहे. मित्रांनो, आता आपण पाहूया धनत्रयोदशीची पूजा करण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागेल आणि घर कसे सजवावे. पूजा साहित्य: कलश, पितळी किंवा तांबे कलश सर्वात महत्त्वाचा. यात पाणी, अक्षता, फुलं आणि नैवेद्य ठेवले जातात. फुले गंध आणि रंग यासाठी. झेंडू, जास्वंद, गुलाब किंवा आपल्या घरात उपलब्ध असलेल्या फुलांचा उपयोग करा. नैवेद्य खीर, फळे, साखरपूड, गोड पदार्थ. दीप घरातील उजाळा वाढवण्यासाठी तेलाचा किंवा गोमयाचा दिवा वापरू शकता. अक्षता आणि मोहरी देवी देवतांना अर्पण करण्यासाठी. नारळ कलशाच्या वर ठेवला जातो, शुभता आणि समृद्धीचे प्रतीक आहे. कुंकू, हळद आणि चंदन तांत्रिक आणि पारंपरिक पूजेत आवश्यक.
घराची सजावट कशी करायची? घर स्वच्छ करणे हे पहिले पाऊल आहे. मुख्य देवघर, प्रवेशद्वार आणि पूजा स्थळावर रांगोळी, फुलांचे हार आणि दीप लावले पाहिजेत. कलश उत्तर किंवा पूर्व दिशेला ठेवणे शुभ मानले जाते. घराच्या कोपऱ्यात दिवे लावल्याने सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. पारंपरिक फुलांबरोबर रंगीत पोतले, कागदी फुलं, LED दीप देखील वापरता येतात. नैवेद्य थोडा आधी तयार करून ठेवल्यास पूजा सहज होते. फळे आणि गोड पदार्थ साफ, स्वच्छ आणि ताजे ठेवावेत. मित्रांनो, हे सर्व साहित्य आणि सजावट नीट केल्यास आपल्या धनत्रयोदशीच्या पूजा स्थळाला शुभता, रंग आणि सकारात्मक ऊर्जा मिळते. मित्रांनो, आता आपण पाहूया धनत्रयोदशीची पूजा विधीपूर्वक कशी करावी. ही पूजा आपल्या घरात संपत्ती, आरोग्य आणि सुख शांती आणते. सकाळची तयारी काय असावी? सकाळी लवकर उठणे आणि स्नान करणे शुभ असते. नवे किंवा स्वच्छ कपडे घालावेत. मन शुद्ध ठेवावे. नकारात्मक विचार टाळावेत. घरातील कोपऱ्यांना स्वच्छ करणे महत्त्वाचे आहे. कलश स्थापना. कलशामध्ये पाणी, अक्षता, फुले, नैवेद्य ठेवा. कलशावर नारळ ठेवा. हे समृद्धीचे प्रतीक आहे. कलशाच्या भोवती दीप आणि फुले लावा. कलश घराच्या उत्तर किंवा पूर्व दिशेला ठेवणे शुभ मानले जाते. devpuja कशी करायची? पहिलं आहे कुबेर पूजन. कुबेर हे धनाचे देव आहेत. कलशासमोर दीप लावा, कुंकू व हळद अर्पण करा. मंत्र जप ओम ह्रीम क्लीम कुबेराय नमः. नैवेद्य आणि फुले अर्पण करा. दुसरं आहे धन्वंतरी पूजन. धन्वंतरी हे आरोग्याचे देव आहेत. कलशातील पाण्यात हलके फूल आणि अक्षता टाका. मंत्र जप ओम नमो भगवते धन्वंतरे अमृत कलशाय. नैवेद्य अर्पण करा. तिसरं आहे लक्ष्मी देवीचं पूजन. लक्ष्मी माता घरात वैभव आणि समृद्धी आणते. दीप प्रज्वलन आणि फुलांची आरास करा. मंत्र जप ओम श्री महालक्ष्मी नमः. खीर, फळ किंवा गोड पदार्थ अर्पण करा. सर्व देवतांना दीप लावून आरती करा. आरतीसाठी पारंपरिक किंवा आपल्या घरातील सोपी गाणी वापरू शकता. आरती करताना मनात सकारात्मक विचार ठेवणे आवश्यक आहे. पूजा संपल्यानंतर नैवेद्य देवांना अर्पण करा. थोडे खाऊन थोडे घरातील सदस्यांमध्ये वाटून द्या. मनस्थिती शांत ठेवून कृतज्ञतेने पूजेला समाप्त करा.
या विधीनंतर आपल्याला धनत्रयोदशीच्या दिवशी अनुभवलेल्या सकारात्मक ऊर्जा आणि शांतीचा अनुभव होतो. मित्रांनो, पूजा पूर्ण झाल्यानंतर आपल्या अनुभवाकडे लक्ष देणे खूप महत्त्वाचे आहे. धनत्रयोदशी ही केवळ संपत्तीची पूजा नाही, तर हे आपल्या मन, घर आणि जीवन शुद्ध करण्याचे एक साधन आहे. पूजा झाल्यावर आत्मसंवाद व्हायला हवा. पूजा संपल्यानंतर मन शांत ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. स्वतःशी बोला, मी आपल्या घरात समृद्धी आणतोय, मी आपल्या आरोग्याची काळजी घेतोय, माझे विचार सकारात्मक आहेत, माझे कुटुंब सुखी आहे. हा छोटा ध्यानाचा काळ आपल्या मानसिक शांतीसाठी खूप फायदेशीर ठरतो. घरातील प्रत्येक कोपरा आता सकारात्मक ऊर्जेने भरलेला आहे असे वाटेल. दीप प्रज्वलन आणि फुलांनी घर आनंदी आणि प्रकाशमय वाटते. नैवेद्य वाटल्याने कुटुंबियांमध्ये आनंद आणि प्रेमाची भावना वाढते. असं म्हणतात की धनत्रयोदशीच्या दिवशी जे लोक निस्वार्थीपणे देवाची पूजा करतात त्यांना संपत्ती आणि आरोग्य वर्षभर मिळते. एका कथेनुसार राजा कुबेराने आपल्या राज्यातील प्रत्येक नागरिकाला संपत्तीच्या योग्य वापराचे महत्त्व शिकवले. ही कथा आपल्याला सांगते की संपत्ती फक्त जमा करण्यासाठी नाही, तर योग्य वापर, कृतज्ञता आणि निस्वार्थ भावना टिकवण्यासाठी आहे. धनत्रयोदशीला आर्थिक आणि मानसिक शांतीचं महत्त्वही आहे. धनत्रयोदशी ही पूजा आपल्याला वित्तीय अनुशासन आणि कृतज्ञता शिकवते. आर्थिक नियोजन आणि छोट्या गोष्टींचा विचार करणे, घरातील खर्च नियंत्रित करणे या दिवशी विशेष शुभ ठरते. पूजा केल्यानंतर मन शांत आणि आत्मविश्वासपूर्ण वाटते. मित्रांनो, धनत्रयोदशी हा केवळ घरातील सण नाही, तर हा सामाजिक आणि सांस्कृतिक दृष्ट्याही अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. कुटुंबासोबत सण साजरा करणे. धनत्रयोदशीला संपूर्ण कुटुंब एकत्र येते. घरातील सर्व सदस्य पूजा करताना एकत्रित आनंद अनुभवतात. लहान मुले आणि वृद्ध देखील सहभागी होतात. त्यामुळे सांस्कृतिक ज्ञान पुढील पिढीस पोहोचते. नव्या खरेदी आणि भेटवस्तू देणे. पारंपरिकरित्या धनत्रयोदशीच्या दिवशी नवीन कपडे, सोने चांदी, नैवेद्य खरेदी केली जाते. आजकाल आपण स्मॉल गिफ्ट्स, मिठाई, फळे आणि सोनेरी साजणी वस्तू देऊन साजरा करतो. यामुळे घरात संपत्तीची शुभता आणि आनंद वाढतो. सामुदायिक पूजा आणि मेळावे.
काही ठिकाणी सार्वजनिक गणपती किंवा कुबेर पूजेसाठी समुदाय एकत्र येतो. लोक परस्पर भेटून शुभेच्छा देतात, नैवेद्य वाटतात आणि सणाची ऊर्जा सामायिक करतात. यामुळे समाजात संपत्ती, संस्कार आणि आपुलकीची भावना टिकते. आधुनिक जीवनातील महत्त्व. आजच्या व्यस्त जीवनात dhanatrayodashi एक दिवसाची थांबे आणि मनाची शांती देतो. हा दिवस आपल्याला संपत्ती, आरोग्य आणि कुटुंबाबद्दल विचार करण्याची संधी देतो. या सणामुळे आपण लक्षात ठेवतो की ही संपत्ती फक्त आर्थिक नाहीये, तर कुटुंबीय, आरोग्य आणि मानसिक शांतीसाठीही महत्वाची आहे. मित्रांनो, धनत्रयोदशी हा सण आपल्याला संपत्ती आणि आरोग्याची पूजा करायला शिकवतो, परंतु त्याचबरोबर सामाजिक आणि सांस्कृतिक संस्कार देखील देतो. आता धनत्रयोदशीच्या दिवशी काही साध्या टिप्स आपण लक्षात ठेवू शकतो, ज्यामुळे पूजा अधिक फलदायी आणि आनंददायी ठरते. पहिली गोष्ट, घर स्वच्छ ठेवा. स्वच्छता हा शुभतेचा प्रतीक आहे. घर स्वच्छ ठेवणे केवळ फिजिकल नाही, तर मानसिक शांतीसाठीही उपयुक्त आहे. दुसरी गोष्ट आहे, सकारात्मक विचार ठेवा. पूजा करताना मनात नकारात्मक विचार येऊ नयेत. समृद्धी, आरोग्य, कुटुंबाची शांती या विचारांवर लक्ष केंद्रित करा. तिसरी गोष्ट आहे, अतिरेक टाळा. खूप मोठ्या प्रमाणावर खरेदी किंवा खर्च टाळावा. पूजा सोपी, प्रभावी आणि अर्थपूर्ण असावी. चौथी गोष्ट आहे, छोट्या छोट्या गोष्टींपासून धन टिकवा. नैवेद्य वाटणे, कुटुंबासोबत आनंद वाटणे, अर्पण करणे हे सर्व संपत्तीची खरी भावना वाढवतात. आणि पाचवी शेवटची गोष्ट आहे, शुभेच्छा. मित्रांनो, धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्या घरात समृद्धी, आरोग्य, आनंद आणि शांती कायम राहो. आपली पूजा मनापासून केली तर वर्षभर घरात सुख, संपत्ती आणि सकारात्मक ऊर्जा टिकते. मित्रांनो, या संपूर्ण स्क्रिप्टमध्ये आपण धनत्रयोदशीचे महत्त्व, पूजाविधी, घर सजावट, मंत्र, पारंपरिक कथा, सामाजिक सांस्कृतिक महत्त्व आणि टिप्स सर्व काही समजून घेतलं. धनत्रयोदशी हा फक्त संपत्तीचा सण नाही, तर मन, घर आणि जीवनातील समृद्धीचा दिवस आहे. दिवाळीच्या या दुसऱ्या दिवसासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. अशीच तुमची दिवाळी उत्तरोत्तर सुंदर होत राहो. तुम्हाला जर आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अशाच धाटणीचे विविध धार्मिक व्हिडिओज घेऊन आपण नेहमीच येत राहणार आहोत. मग भेटूयात पुढच्या भागात. धन्यवाद.